शीर्षक आहे बाबा. पूर्वीच्या काळातील अभिनेता चंद्रशेखर. पूर्वीच्या काळातील अभिनेता चंद्रशेखर, त्यांच्यासारखेच तुम्ही दिसायला होता खूप सुंदर. बाबा, तुम्ही नेहमी आम्हा दोघींना सुखी ठेवण्याचे होते चिंतिले. बाबा, तुम्ही नेहमी आम्हा दोघींना सुखी ठेवण्याचे होते चिंतिले. आमचा भाऊ वारला, लोकांनी तुम्हाला दोन्ही मुलीच ना असे म्हटले. माझ्या मुली मुलांपेक्षा कमी नाही असे तुम्ही त्यांना योग्य उत्तर दिले. माझ्या मुली मुलांपेक्षा कमी नाही असे तुम्ही त्यांना योग्य उत्तर दिले. त्या पण आयुष्यात पुढे येतीलच असे सांगून आम्हाला वाढविले. आम्ही दोघींनी आयुष्यात पुढे येऊन तुम्हास अभिमान आनंद हे दिले. आम्ही दोघींनी आयुष्यात पुढे येऊन तुम्हास अभिमान आनंद हे दिले. पण आम्ही झालो नंतर खूप दुःखी, कारण तुमचे अकाली निधन झाले. कारण आम्ही झालो खूप दुःखी, कारण तुमचे अकाली निधन झाले.
माईक जवळ जरा.
शेवटी शेवटी तुम्ही म्हटलेले ऐकले. शेवटी शेवटी तुम्ही म्हटलेले ऐकले. तुम्ही म्हणालात मुलींनी लक्ष दिले. तुम्ही म्हणालात मुलींनी लक्ष दिले. तुमची काही स्वप्ने अपूर्ण राहिली का बाबा? तुमची काही स्वप्ने अपूर्ण राहिली का बाबा? ती पूर्ण करू असे मनाशी ठरवले. तुमचे सासरचे नाव लौकिक वाढेल असेच काम करीन लक्षात ठेवा. तुम्ही स्वर्गातून पाहतच असाल, तुमचं वरून आम्हा आशीर्वाद हवा. तुम्ही स्वर्गातून पाहतच असाल, तुमचं वरून आम्हा आशीर्वाद हवा.